छत्रपती संभाजीनगर महापालिकेद्वारे चिकलठाणा, पडेगाव, हर्सूल घनकचरा प्रक्रिया केंद्रावर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसवण्यात येणार आहे. घनकचरा प्रक्रिया केंद्रावर मोठ्या प्रमाणावर कचरा जमा होत असल्यानं या ठिकाणी आग लागण्याच्या घटना वारंवार घडत असतात. अशावेळी अग्निशमन विभागाच्या फायर टेंडर्सद्वारे आग विझवण्यात येते, परंतु फायर टेंडर्स येऊन आग विझवण्यासाठी बराच वेळ लागतो. तोपर्यंत आग पसरून मोठी दुर्घटना होण्याची संभावना असते. त्यामुळे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार सदरील तीनही कचरा प्रक्रिया केंद्रावर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसवण्यासाठी जाहीर निविदा मागवून मे तिरुपती इलेक्ट्रिक सेल्स अँड सर्व्हिसेस यांची नियुक्ती करण्यात आली. एजन्सीमार्फत प्रत्येक घनकचरा प्रक्रिया केंद्रावर 100 HP क्षमतेचा एक मुख्य पंप आणि 25 HP क्षमतेचा एक जॉकी पंप, 100 BHP क्षमतेचा एक किलोलर्क्स डिझेल पंप तसेच 17 हायड्रंट व्हॅल्व्स उपलब्ध असणार आहे. चिकलठाणा, पडेगाव आणि हर्सूल घनकचरा प्रक्रिया केंद्रावर कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणा बसवण्यासाठी एकूण 1,37,84,273 खर्च झाला. सद्यस्थितीत पडेगाव येथील काम पूर्ण झालं असून हर्सूल चिकलठाणा येथील काम आगामी 20 दिवसामध्ये पूर्ण होणार आहे. आज पडेगाव घनकचरा प्रक्रिया केंद्रावर बसवण्यात आलेल्या कायमस्वरूपी अग्निशमन सुरक्षा यंत्रणेचे तीन नवीन टँकरचे लोकार्पण अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.